सोशल मीडियावर अपघाताचे अनेक व्हिडिओ viral होत असतात. सध्या महाराष्ट्रातील नवी मुंबई येथे एका दुकानातील थरारक अपघाताची सीसीटीव्ही फुटेजचा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. दुकानाची साफसफाई करणाऱ्या एका महिलेच्या अंगावर अचानक काही धान्याची भरलेली पोती कोसळले. जवळपास तीस ते चाळीस धान्याच्या पोत्यांखाली ते अडकले, पण सुदैवानं दुकानातील कामगारांच्या प्रसंगावधानामुळे महिलेचा जीव वाचलाय. वाशी परिसरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या एपीएमसी मार्केटमधील एका दुकानात ही घटना घडली. अंगावर काटा आणणारी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. सोशल मीडियावरती या थरारक घटनेचा video viral होतोय. viral video एका धान्याच्या दुकानातील आहे. व्हिडिओमध्ये धान्याने भरलेली पोती एकमेकांवर ठेवलेली दिसतात. एक सफाई करणारी महिला दुकानात झाडू मारत असताना अचानक तिच्या अंगावर धान्याची तीस ते चाळीस पोती कोसळले. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. महिलेला काही कळण्याआधी ती पोत्यांखाली दाबली गेली. तिने मदतीसाठी आरडाओरडा केल्याचं दुकानातील कामगारांच्या लक्षात आलं. ताबडतोब चार ते पाच कामगार तिथे धावत आले आणि झटपट पोती हलवून महिलेला बाहेर काढलं. video viral झाल्यानंतर नेटकऱ्यांनी महिलेचा जीव वाचवणाऱ्या कामगारांचं कौतुक केलं. किती झटपट त्यांनी समन्वय साधला, सर्वांना सलाम असं एकानं लिहिलंय. जेव्हा माणूस माणसासारखा वागतो तेव्हा ते सर्वात सुंदर असतात असं दुसऱ्याने लिहिलंय. तिसऱ्याने लिहिलं, हे माणसाचं सौंदर्य आहे. तो नेहमी प्रतिक्रिया देतो आणि एका सेकंदाचा विचार न करता संरक्षण करतो. हे जग पुरुषांशिवाय काम करणे थांबवेल.